mumbai, Thane, नवी मुंबईसह संपूर्ण राज्यभरात जोरदार पाऊस पडतोय. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. विदर्भात सुद्धा वर्धा, Nagpu, Chandrapur आत, Bhandara मध्ये जोरदार पाऊस पडतोय. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगरमध्ये सुद्धा पावसाची संततधार आहे, ज्याचा परिणाम आता जनजीवनावर सुद्धा होताना दिसतोय. mumbai आणि उपनगरांमध्ये अगदी सकाळपासूनच पाऊस पडतोय. सध्या दृश्य बघतोय आपण विलेपार्ले, दादर, कांदिवली आणि कल्याण या परिसरातली धुवाधार पाऊस सुरू आहे आणि सतत पाऊस पडतोय. अगदी थोडा वेळ सुद्धा पावसानं उसंत घेतली नाहीये, त्याच्यामुळे आता रस्त्यावर काही प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्याच्यानंतर वर्धा, रायगड, Gadchiroli आणि पन्हाळा इथली दृश्य आपण बघतोय. काही ठिकाणी सखल भाग जर असेल तर पाणी साचताना आपल्याला दिसतंय. दृश्यांमध्ये याच पाण्यामधून वाहन चालवणारे काही चालक आपल्याला पाहायला मिळतात. सहा ठिकाणची दृश्य आहेत. विलेपार्ले, दादर, कांदिवली, कल्याण, उल्हासनगर आणि नवी मुंबईमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस पडतोय. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मुंबईतल्या काही भागामधून जोडले गेलेले आहेत. अंधेरीमधून निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेले आहेत आणि रिद्धेश हातीम सुद्धा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आपण दोघांकडे जाणार आहोत. सुरुवातीला मी निखिलकडे जाईन. निखिल, सध्या काय परिस्थिती आहे नेमकी तिथे, कशा पद्धतीचं नेमकं नागरिकांच्या जीवनावर या पावसाचा परिणाम होताना अंधेरीत पाहायला मिळतोय?
नक्कीच रिद्धी, काल रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. तर आज सकाळी पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामध्ये सकल भागामध्ये पाणी देखील साचलेलं आहे. आता आपण आहोत ते म्हणजे अंधेरी सबवे या ठिकाणी आणि या ठिकाणी सबवेच्या खालील संपूर्णपणे रस्ता आहे तो वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. बॅरिगेटिंग लावून या ठिकाणी हा रस्ता वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. आपण अंधेरी सबवेच्या खाली पाहू शकतो, या ठिकाणाहून वाहनं आहेत ती परत पाठवण्यात येत आहेत. तर कमरेपेक्षा जास्त पाणी अंधेरी सबवेच्या खाली या ठिकाणी आता साचलेला आहे. बॅरिकेडिंग केलेलं आहे. त्यासोबतच पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे आणि त्यांच्या माध्यमातून अंधेरी सबवेच्या खालून कुठल्याही वाहनांना आता प्रवेश आहे ती देण्यात आलेली नाहीये, बंद करण्यात आलेली आहे. आज पहाटेपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी सकल भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली असून सकाळी कामावरती जाणाऱ्या चाकरमान्यांना मात्र पायपीट करावी लागते. अनेक ठिकाणी आहे ती वाहनं देखील प्रवासासाठी मिळत नाहीयेत.
निश्चित
रिक्षांचा देखील तुटवडा या ठिकाणी जाणवू लागलेला आहे.
अगदी निखिल, आणि नेहमीप्रमाणे अगदी थोडा पाऊस जरी झाला तरी ज्या सबवेमध्ये पाणी साचतं तीच दृश्य तुम्ही आम्हाला दाखवलीत. तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. सध्या मी रिद्धेशकडे जाते, कारण रिद्धेश सध्या मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आहे आणि जोरदार वारा तिथे वाहताना आपल्याला दिसतोय. नेमकी काय परिस्थिती आहे सध्या रिद्धेश तिथे?
नक्कीच आपण पाहिलं मुंबईमध्ये सकाळपासून पावसाने जोरदार बॅटिंग केली. आता मी सध्या मरीन ड्राईव्ह परिसरात आहे, जिथे आपण पाहिलं वादळी वारासह जो मुसळधार पाऊस आहे तो इथे पडत आहे. मोठमोठ्या लाटा हे आपण पाहिलं तर ते बाहेर येत आहे. एकंदरीत पाहिलं तर इकडे पूर्ण वादळी वारासह इकडे मुसळधार पाऊस या परिसरात पडत आहे. संपूर्ण ते आपण पाहिलं या परिसरामध्ये तर धुकाची चादर आहे संपूर्ण इमारत त्याच्यावरती आली आहे. आजचं चित्र पाहिलं तर जो हवामान खात्याने जो अंदाजा वर्तवला तो देखील खरा ठरत आहे की आज मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडत आहे आणि आज पहाटेपासूनच मुंबईतील अनेक भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईचा पूर्व उपनगर असेल, पश्चिम उपनगर असेल, संपूर्ण परिसरामध्ये असंच काही चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र जो किनारपट्टी परिसर आहे त्या किनारपट्टी परिसरामध्ये वादळी वारासह जो मुसळधार पाऊस आहे तो पडत आहे. आणि एकंदरीत आता सध्या महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून सर्व मुंबईकरांना आवाहन करण्यात येत आहे की जर तुम्ही किनारपट्टी परिसरात जात असाल तर त्या परिसरात जाण्यास टाळा, कारण जी लाटांचे जे मीटर आहे ते कमीत कमी 2 ते 3 मीटर लाटा हे उसळून बाहेर पडणार आहे. त्यामुळे या गोष्टीला लक्षात घेता तुम्ही जो जो किनारपट्टी परिसर आहे त्या संपूर्ण परिसरातून जरा लांबच राहा, कारण आज आपण पाहिलं तर शनिवार देखील आहे. ते सर्वसामान्य मुंबईकर आहे ते जे मुंबईकर आजच्या दिवसामध्ये किनारपट्टी परिसरामध्ये यायला पाहायला मिळतील. त्यामुळे किनारपट्टीपासून लांब राहा असं आवाहन देखील सर्व मुंबईकरांना करण्यात येत आहे. दुसरीकडे आपण पाहिलं मुंबईतील अनेक सकल भागांमध्ये देखील जो जो पाणी तुंबल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते.
जी.
त्याचबरोबर मुंबईची जी वाहतूक आहे त्यावर देखील खूप मोठा परिणाम त्या पावसाचा झाला आहे. जर रेल्वेची वाहतूक देखील पाहिली ती 10 ते 15 मिनिटांनी उशिरा धावत आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर जे मुंबईचे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे असेल किंवा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे असेल, या मुसळधार पावसामुळे तिकडे देखील जी वाहतूक आहे ती देखील मंदावली आहे.
अगदी.
रिद्धी.
जी, निश्चित. रिद्धेश, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.